आपले भावी आमदार बालाजीराव पाटील खतगांवकर साहेब इथे उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपलं स्वागत करतो. मित्र हो, आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आलात आणि ही गर्दी पाहून आम्हाला असं वाटते की बालाजीराव पाटील खतगांवकर हे नक्कीच निवडून येणार, याबद्दल काही शंका नाही. साहेब, आपण 2-3 महिन्यापासून मुखेडमध्ये फिरत असताना आपल्याला अनुभव आला असेल की मोठे मोठे अनेक जण मेळावे झाले. मातंग समाजाचा मेळावा झाला, सुमारे 10 ते 15 हजार पब्लिक आपल्या कार्यक्रमाला उपस्थित होती. यानंतर हा त्याच्यानंतर त्याच्याही पेक्षा जास्त आज होलार समाज आज मुक्रामबादमध्ये येथे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला आहे. आणि आताच प्रास्ताविकामध्ये म्हटलं गेलं की होलार समाज हा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मुखेडमध्ये मागास समाज आहे. आणि ही सत्य परिस्थिती आहे की मुखेड तालुक्यामध्ये जिथं जिथं हटकर समाज आहे तिथं तिथं होलार समाज प्रामुख्यानं समाज आमच्या समाजासोबत प्रामुख्यानं हा समाज तिथं राहतो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हा समाज एकदम गरीब समाज आहे. या समाजाकडे साधन, पोट भरण्याचं साधन खूप कमी आहे, शेती कमी आहे, शिक्षणाचं प्रमाण कमी आहे आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा यांना अजूनही कुठल्या इथल्या राजकारण्यांना अजूनही तेवढ्या त्या प्रमाणामध्ये यांना वाटा मिळाला नाही. म्हणून मी माझी साहेबांना अशी विनंती करतो की आपण आमदार तर होणारच आहात, पण आपल्या भावी काळामध्ये या समाजाला आपण राजकीय दृष्ट्या आपल्या या समाजाला प्रतिनिधित्व दिलं तर या समाजाचा विकास होणार आहे. हा समाज बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये आहे. तालुक्याचा एक टोक तिकडे जाम सर्कलमध्ये सोडलं तर तिकडे खतगाव हंगरग्यापर्यंत हा समाज पसरलेला आहे. हा समाज फक्त 3 ते 4 महिने मुखेडमध्ये राहतो आणि दिवाळीच्या नंतर या समाजाला पोट भरण्यासाठी, ऊस तोडण्यासाठी आपल्याला भटकंती करावी लागते. एवढं दुर्दैव या समाजाचं आहे. मित्रांनो, मला माहित आहे हा समाज जरी शेड्यूल्ड कास्टमध्ये असला, SC मध्ये असला तरी इतर घटकांपेक्षा या समाजाचा विकास झाला नाही. याचं कारण एक आहे की आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या हा समाज मागासलेला आहे आणि म्हणून या समाजाला वाली कोणीच नाही. आणि मी आपल्याला अशी विनंती करतो, Balaji Patil Khatgaonkar आपल्याला विनंती करतो की या समाजाचं आजपासून आपण पालकत्व स्वीकारावं.
आणि मला नक्की खात्री आहे की साहेब जेव्हा विश्वास देतात आपल्याला, तेव्हा तुम्हाला तुमचा विश्वास सार्थ ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला एकदा विश्वास दिला तर ते साहेब ते करून दाखवणारच. आणि तुमचा इथून पुढे तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये इतर घटकाप्रमाणे मागे ठेवण्यात येणार नाही, हा साहेबांचा शब्द आहे. आणि तुम्हाला माहीत असेल, साहेब गेल्या 2-3 महिन्यापासून मुखेडमध्ये फिरत आहेत, त्यांची उमेदवारी फायनल आहे आणि साहेबाला फक्त आपल्याला निवडून द्यायचं आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे अनेक समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालीत, याही समाजाला मी सुद्धा आपल्या समाजातर्फे, माझ्या समाजातर्फे असं विनंती करतो की होलार समाजाचं एक स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन झालं पाहिजे, तोपर्यंत या समाजाचा विकास होणार नाही. म्हणून मी जास्तीचं काही बोलणार नाही, पण मी साहेबांना विनंती करतो की आपण या समाजाचं पालकत्व आजच्या तारखेपासून स्वीकारावं आणि आपण स्वतः आणि समाजाला विनंती आहे की यानंतर अनेक लोक येतील, अनेक भूलतापा देतील आणि आपण फक्त होनमाने, जुन्नेकर, श्रीकांत काळे या लोकांवर विश्वास ठेवून आपण इथं आलेला आहात. आणि आपण हा विश्वास साहेबांच्या समोर साक्षीनं सांगतो की साहेब आपल्याला कुठेच कुठल्या याच्यामध्ये मागे ठेवणार नाहीत आणि आपणही साहेबाला येणाऱ्या काळामध्ये भरभरून मतं द्यावीत आणि साहेबाला आमदार करावं, एवढी बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.